तर कसं आहे सुरुवातीला आज आपल्याला काठायची बाजरी, त्यासाठी आप आपलं ट्रॅक्टर बिक्टर चालू वर रेंगलो केलं ट्रॅक्टर चालू, ट्रॅक्टर बिक्टर वळून घेणार आहे. मग आता ट्रॅक्टर वळून घेतो, ट्रॅक्टर बिक्टर वळून झालं का मग तुम्हाला दाखवतो आमची बाजरी कसं काय आली, बाजरी कसं काय आली. मग दाखवली का मग तुम्ही बघता तुम्ही म्हणता काय एकच नंबर बाजरी आली आपली. जाऊन द्या मागं, जाऊन द्या मागं, असं करीत करीत आपण घेतलं आता ट्रॅक्टर वळून. आणि ते बघा ते आपल्या गडी येतो. बसा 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 राव, आव बसा राव, आव ना आदळत रस्ता चांगला आहे आता, तुम्ही बसा बसा, अहो बसा, अहो पटक्यात जाऊ राव, पटक्यात जाऊ, बसा, अहो बसा राव, अहो बसा, अहो बसा. बरं बा मी जातो मग. मग काय ते पण बसले नाही ट्रॅक्टरमध्ये. मग आपण काय, आपण भर ट्रॅक्टर पळीत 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 आलो आपल्या बाजरी वावरापाशी. आपण ते तर आपल्या पुढे आलेले होते, आपल्याला टाईम लागला, ते गाडीवर बसून आले होते. आणि हे बघा आपली बाजरी, बाजरी फुल रागाटी. मग बाजरी बिजरी तुम्ही बघितली आता काय विषयच नाही ना बाजरी. आता तुम्हाला आणि घेऊ दाखीन मी कंस काय मोठ मोठाले इथं, त्याच्यामुळे तुम्ही काय काळजीच करायची नाही. त्याच्यानंतर इथं पण ट्रॅक्टर वळून लावायचं आहे आपल्याला, मग जे रिवर्स लावून घ्यायचा. मग रिवर्स बिवर्स लावला की इथं पण मग काय अडचण येत नाही. मग कसं होतं पब्लिकला जाते. मग हे बघा आता रिवर्स बिवर्स लावला, मग बाजरी बघा तुम्ही, हे बघा बाजरी बघा, मग तुम्ही म्हणता काय आहे. आणि हे बघा हे गडी, अरे बघा हे तुम्हाला सांगते काटीत कशी, हे सांगायची नाही तर आम्हाला सांगावं लागेल कसं काय काटायची बाजरी. उभ्यानीच काटीत होतो आम्ही, त्यांच्या हाईटपेक्षा उच उची किती काय उच उच. आणि कणसं पण नातखोळा एक एक कणीस आहे. कणसाची साईज आणि बाजरीची हाईटच लय झालेली आहे, त्यांनाच तुटाना काय व्हायना, त्यांनाच तुटाना पण आणि काहीच व्हायना. आणि घमेल्यात टाकायची. हे बघा कणसाची साईज, कणसात दाणे बघा तुम्ही केवढ्याले आपल्या, एक एक दाणं निघाला हे फुल सपुऱ्यावर दाणा डायरेक्ट. हे बघा कणसाची साईज बघा, एक किती मग एक हित म्हणजे एक फुटाची डायरेक्ट बघा, एक एक फुटाची एक एक गणेश डायरेक्ट आपल्याकडं क्वालिटी आणि क्वांटिटी. एक तरी काटीत असतानाच नेमकी डॉक्टर आलेत. डॉक्टर तुम्हाला दिसतेत का नाही? बाहेरच जावं का यावं का आम्ही मग? अरे डॉक्टर येत, अयो तुमचं चिठ्ठी काढा ना बाहेर दाखायला आमच्या ब्लॉग मध्ये.
ते बाहेर काढायची का?
मग I I I हे बघा हे डॉक्टर येत गुरांचे, तुम्हाला चिठ्ठी दाखवतो.
आमची चिठ्ठी.
उलट दिसते त्याच्यात,
ए तिच्या.
थांब ना. पशु
पशु आणि गाई जनावरांचे कृत्रिम रेतन करून घ्यायचे.
हम्म. <laughs>
अजून दुखणे येत असले काही तर ते पण
कुठून आहे दोन्ही कुठून लावली काय टाकी आता?
काय एक इकडे
नाही नाही एक इकडूनच आहे. <laughs> हे तर चपलाच घेऊन हिंडत आहेत. मग आपले डॉक्टर भेटलेले आहेत, मग त्यांना आपण नायट्रोजनचा डायरेक्ट फटाकडा करणार आहेत. आपण स्टिंगची बाटली इथं सापडली अशी गबाळा गोबाळानी. आता नायट्रोजन भरायचा, तुम्हाला दाखवू मग कसं काय फटाकडा होते डॉक्टर याच्यात. आता
थांब थांब, एक मिनिट थांब, बंद करते.
बघा हे शाळेत पोरं चालले, जरशी हातवारी करा, हाय बी करा आमच्या पब्लिकला. इकडे बघा राव, टाटा बिटा करा ना. आयशा ते पण आखी हे पण आपल्या व्हिडिओत सगळे आलेले ते दोन्ही पण. इथं डॉक्टर पण चालले काहीतरी कुठं रोड. आलो आलो. अरे यार थांबू नका हे
कुठं नाही द घे आता स्टिंगची बाटली, चल.
काय घाम. हे बघा आता स्टिंगच्या बाटलीत भरायचं नायट्रोजन. अरे बाबो डॉक्टर खालूनच होल पडलंय. एकदम खतरनाक कोणी क्लासिक कोणी दूर दूरच झालं यार.
हा बांध, झाकण लाव, झाकण लावलं लावलं.
झाकण कुठे गेलं? अरे लावा हे पटकन. लावा आणि द्या फेकून. तुम्ही असं घरी ट्राय ना करू, दे फेकून. आता बघा तिथं फेकून दिली आपण बाटली. बघा ना आता आवाज पडायचो. ए, पोरांनो, सायकल पुढे घ्या. चला फुटा ना, ते टायमिंग बॉम्ब लावलेला आहे ना आपण. डुकरान बिकरान सगळेच पडून गेला. रिॲक्शन आहे का डॉक्टर?
डॉक्टर बोलते होय.
डॉक्टर बोलते कस काय बॉम्ब?
कस काय बाबा?
हा परत भाऊ नायट्रोजनला दहा रुपये लागत आहेत तेवढ्याच. किती खर्च येतो रे?
दीडशे रुपये
दीडशे रुपये लागत आहेत का तेवढ्याला? एवढं भरून किती देते तेवढ्यात?
तेवढ दीडशे रुपये लागते ते फुल करायला.
हे फुल करायला का? हायला मग थोडेच देते लई.
कस काय पण बॉम्ब?
बॉम्ब लईच खतरनाक वाजला. दे- आ, दीडशे रुपयात किती काय बाटल्या आणायच्या, स्टिंगच्या आणायच्या ना, अशा फोडू फोडू टाकायच्या.
आता आपण कोणतं कशा टाकलेलं आहे पाहून दे मला परत.
खाली लय दूर दूर झाला होता डॉक्टर. ती कोणची कांडी?
ते ए बी एस ची शंभर टक्के.
म्हणजे काय
ते तीनशे रुपयाची कांडी तेवढी.
काय काय होतं गिरगायचं होतं का विषय?
गिरगायचं नाही,
मग
येच आहे याच्या प्युअर शंभर टक्के.
काय म्हणजे काय शंभर टक्के प्युअर?
अरे याच्या गाय
याचे म्हणजे काय जर्सी गावरान?
आज जर्शी सारखी नसती ती पांढरी प्युअर काळी वांडी.
हा हा
सेक्स सेट सेमेन आहे ते.
हा का? आपल्याला जर गिर भरायचं म्हणलं
गिरची बी आहे ना.
आहे का?
हा.
आणि कुत्रं भरायचं
कुत्रं भरायचं म्हणल्यावर नाही आपल्याकडे.
शाडा वेडा भरीतात का?
हा.
सगळं भरितात ना सगळं?
सगळं.
हा. काय आता एक गाय भरायचं काय रेट आहे?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. मग आता काय <laughs> पुढचं नियोजन?
आता नियोजन काहीच नाही, आता आम्ही चाललो विजिटला. आमचं तुम्ही स्टिंगच्या बाटली नायट्रोजन व्हायला लावलंय.
आला आलो आणि ते बाजरीवाले मावणे निकल चाला चाला म्हणते. जा डॉक्टर तुमचं जातं नाही व्हिडिओ निघन. तर हे बघा आता किती ते स्टिंगच्या बाटलीच तुकडे तुकडे झाले.
मग काय बघायचं?
नायट्रोजनचा बॉम्ब लय खतरनाक राहतो. तुम्ही असं काय घरी कोणी काय करू नका, आमचं बघून तर करूच नका. हे बघा किती तुकडे तुकडे झालेत. लय एवढे तुकडे होत नसतेत पण झालेच. <laughs> मग तुम्हाला दाखवतो मी छत्री कशी उघडीते. तुम्ही तर कवा केलं नसेल. आता काय आलं मला काय दाखवायला तुम्हाला नाही, त्याच्यामुळे टाइमपास.